नमस्कार, जय महाराष्ट्र. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आज निवडणूक आयोगानं जाहीर केल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचा उत्सवाचा वातावरण निर्माण झालं आहे. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या निवडणुका लॉकडाऊन, करोनाच्या अगोदरपासून आणि स्थानिक कार्यकर्ते जे काम करतात लेवलवरती, खालच्या लेवलवरती स्थानिक कार्यकर्ते काम करतात, त्यांचा आज आनंदाचा उत्सवाचा वातावरण आज निवडणूक आयोगाने जाहीर केलं आहे. आणि चैतन्य निर्माण झालं आहे की प्रत्येकाला असं वाटत आहे की निवडणूक लढवण्यास इच्छुक उमेदवार या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पुढे येत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका या दहा वर्षांनी प्रथमच होत आहेत. त्याच्यामध्ये लॉकडाऊन आलं, करोना आलं आणि आपल्या त्याच्यातून बाहेर पडून आज निवडणूक आयोगानं स्थानिक संस्था निवडणुका जाहीर केल्या आहेत. यामध्ये मोठ्या प्रमाणात सर्वपक्षीय कार्यकर्ते आनंदामध्ये आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी तयार आहेत. दोन डिसेंबरला मतदान होत आहे आणि तीन डिसेंबरला मतमोजणी होत आहे. म्हणजे दुसऱ्या दिवशी मतदान एक रात्र खाली मधी असणार आहे आणि दुसऱ्या दिवशी मतदान मोजणी ही होणार आहे. दुबारा मतदानाचा वातावरण महाराष्ट्रामध्ये आहेच. दुबारा मतदान प्रत्येक यादीमध्ये वाढलं आहे आणि दिसून येत आहे. त्यामध्ये अनेक मतदारसंघामध्ये दहा दहा पाच पाच वीस वीस हजार मतदान दुबारा आढळली आहेत. महाविकास आघाडी, शिवसेना, मनसे यांनी मोठा मुंबईमध्ये आंदोलन केला, सभा झाली. सभेच्या माध्यमातून दुबारा मतदानचे ढिगारचे ढिगारा तिथे दाखवण्यात आलं आणि निवडणूक आयोगाला आग्रह देखील केला होता की काही निवडणुकी थोडी पुढे घेतली पाहिजे, कारण दुबारा मतदान हे मतदानातून हटवलं पाहिजे, मतदार यादीतून हटवलं पाहिजे. या दृष्टिकोनातून त्यांनी हा निर्णय घेतला होता. तरीसुद्धा निवडणूक आयोगानं ही निवडणूक जाहीर केली आहे. तर आता आपल्याला महाविकास आघाडी आणि मनसे, शिवसेना, सर्व पक्षीय यांना निवडणुकीला सामोरं जावंच लागणार आहे. या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जे वातावरण निर्माण आहे ते पाहिलं गेलं तर आपल्याला जनतेनं आता हुशार आणि जागृत जनतेनं या निवडणुकीकडे गांभीर्याने लक्ष देऊन आपला मतांचा हक्क बजावला पाहिजे. महागाई, भ्रष्टाचार, या पक्षातून त्या पक्षात जाणारे आमदार, खासदार यांना देखील लक्ष केंद्रित केलं पाहिजे. या पक्षातून त्या पक्षात काही मिळवण्यासाठी पैसे, कॉन्ट्रॅक्ट, टेंडर यांच्यावर देखील आपण सर्व जनतेने लक्ष ठेवलं पाहिजे. आपण कोणाला निवडून दिलं पाहिजे, कोणाला निवडून नाही दिलं पाहिजे, ग्राउंड लेवलवरती कोण काम करतो आणि कोण आपल्या सुखादुःखात येतं हे आपण सर्वांनी निश्चय केला पाहिजे. आणि तोच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये आपल्याला भरघोस मताने आपल्याला महाविकास आघाडीचे, इंडिया आघाडीचे उमेदवार निवडून द्यायचे आहेत. कारण की आपण एकाच्याच हातामध्ये सत्ता दिली, केंद्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, तर हुकुमशाही होते. हे जनतेनं जागृत झालं पाहिजे. हुकुमशाही झाली नाही पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण वारंवार सर्वांनाच संधी दिली पाहिजे. परिवर्तन झालं पाहिजे, तरच या देशामध्ये हुकुमशाही होणार नाही, लोकशाही टिकेल. प्रत्येक पाच वर्षाने, दहा वर्षाने नवीन नवीन मतदार येतात आणि नवीन परिवर्तन झालं पाहिजे. प्रत्येक पार्टीला, पक्षाला, संघटनेला काम करण्यास संधी दिली पाहिजे. आपण एकाच पार्टीला, एकाच पक्षाला जर आपण संधी दिली तर देशामध्ये हुकुमशाही होते, महागाई वाढते आणि मनमानी कारभार होतो. या दृष्टिकोनात आपण सर्वांनी स्थानिक संस्था निवडणुकीमध्ये आपण मोठ्या प्रमाणात आपण मतदानाला बाहेर पडलं पाहिजे, मतदान केलं पाहिजे आणि आपल्या हक्काचा उमेदवार आपल्याला निवडून द्यायचा आहे. आपल्या सुखादुःखात धावणारा उमेदवार आपल्याला निवडून द्यायचा आहे. हे पैसे कमवण्यासाठी, टेंडर मिळवण्यासाठी या पक्षात त्या पक्षात जाणारे अशा लोकांना आपण मतदान केलं नाही पाहिजे. चांगला प्रामाणिक निवडणुकीमध्ये आपल्याला उमेदवार निवडायचा आहे.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका या महाराष्ट्रामध्ये आता मोठ्या प्रमाणात धुरळा उडणार आहे. हे देखील आपण सर्वांनी लक्षात घेऊन सर्व महाराष्ट्रातील जनतेनं जागृत सुज्ञान जनतेनं चांगले उमेदवार निवडून देण्या देण्यास आपण पुढे आलं पाहिजेत. वारंवार पक्ष बदलणारे अशा लोकांचा आपण निषेध केला पाहिजे, त्यांना मतदान केलं नाही पाहिजे. चांगला उमेदवार आपल्या समाजासाठी, आपल्या देशासाठी, महाराष्ट्रासाठी योगदान देईल अशांनाच आपण या निवडणुकीमध्ये मतदान देऊन या महाराष्ट्राचा, देशाचा विकास, स्थानिक लेवलवरती विकास कसा होईल या दृष्टिकोनात आपण सर्वांनी विचार करून आपला हक्काचा उमेदवार आपल्याला निवडायचा आहे. हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची काळाची गरज आहे. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.